मुख्यमंत्री अन्नपुर्णा योजना यामध्ये अत्यंत मोठे तीन बदल करण्यात आलेले आहेत. आता मुख्यमंत्री अन्नपुर्णा योजनेचा नवीन जी आर आलेला आहे. तर काय आहे नवीन जी आरमध्ये, काय तीन बदल झालेले आहेत ते आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर सर्व माझ्या महिलांना माझा नमस्कार. तर पूर्वी याआधी जे जी आर आला होता अन्नपूर्णा योजनेचा, त्यामध्ये काय होते, अट काय होती की फक्त महिलांच्या नावावर जर गॅस कनेक्शन असेल, फक्त महिलांच्या नावावरच जर गॅस जोडणी असेल तरच तुम्हाला अन्नपूर्णा योजनेचा लाभ होणार. जर महिलेच्या नावावर जर गॅस जोडणी नसेल तर तुम्हाला मुख्यमंत्री अन्नपुर्णा योजनेचा लाभ होणार नाही असे मुख्यमंत्री साहेबांनी सांगितले होते. परंतु आता नवीन जी आर आलेला आहे. तर नवीन जी आरमध्ये काय तीन मोठे बदल केलेले आहेत तेच आपण या व्हिडिओमध्ये सांगणार आहोत, जाणून घेणार आहोत. आणि अत्यंत महत्त्वाचं अपडेट पण आपण पुढे माहितीसुद्धा ती जाणून घेणार आहोत की आणखी या योजनेमध्ये आणखी काय काय बदल झालेले आहेत आणि कोणत्या महिलांना आठशे तीस रुपये मिळणार आणि कोणत्या महिलांना पाचशे तीस रुपये मिळणार आणि ज्या महिला उज्ज्वला गॅस योजनेच्या लाभार्थी आहेत त्यांच्यासाठी काय माहिती दिली आहे सरकारने आणि जे लाडकी बहीण योजनेचे ज्या लाभार्थी महिला आहेत त्यांच्यासाठी काय यामध्ये या जी आरमध्ये काय माहिती दिलेली आहे आणि नवीन मोठे तीन काय बदल आहेत ते सर्व या व्हिडिओमध्ये सविस्तर जाणून घेणार आहोत. तर चला तर मै माझ्या सर्व मैत्रिणी आपण व्हिडिओ सुरू करूया. तर मुख्यमंत्री साहेबांनी सांगितलेलं आहे आत्ताच्या नवीन जी आरमध्ये की तुम्ही जे अन्नपूर्णा योजना, मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनासाठी कोण कोण महिला लाभार्थी आहेत, कोण कोण महिला पात्र आहेत, तर ज्या महिलांनी उज्ज्वला गॅस योजनेचा लाभ घेतलेला आहे अशा सर्व महिलांना मुख्यमंत्री अन्नपुर्णा योजनेचा लाभ होणार. आणि ज्या महिला लाडकी बहीण योजनेच्या म्हणजे ही योज लाडकी बहीण योजनासाठी ज्या महिला पात्र ठरलेल्या आहेत, ज्या महिलांना लाभ झालेला आहे, ज्या महिलांच्या खात्यात पैसे येत आहेत, अशा सर्व महिलांना मुख्यमंत्री अन्नपुर्णा योजनेचा लाभ होणार आहे. तर पण ला अन्नपूर्णा योजनेचा लाभ घेणाऱ्या महिलांना किती पैसे मिळणार आहेत अन्नपूर्णा योजनेचे आणि उज्ज्वला गॅस योजनेचे लाभ घेणाऱ्या महिलांना मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनाचे किती पैसे मिळणार आहेत, म्हणजे गॅस सिलेंडरचे किती पैसे मिळणार आहेत, हेच आपण या व्हिडिओमध्ये या नवीन जी आरमध्ये मुख्यमंत्री सरकारने काय सांगितलेलं आहे तेच आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर जर कुटुंबामध्ये पुरुषाच्या नावावर गॅस जोडणी असेल किंवा तुमच्या कुटुंबामध्ये गॅस जोडणी ही कोणाच्याही नावावर जरी असेल तरीसुद्धा तुम्हाला महिलेच्या नावावर ही गॅस जोडणी ट्रान्सफर करता येणार आहे. तर हा पहिला बदल झाला. आणि दुसरा बदल आहे, गॅस सिलेंडर तुम्हाला काय करायचं त्याच्यासाठी, तर तुम्हाला तुम्ही तुमच्याकडे जी पण भारत गॅस असेल किंवा आणखी कोणता गॅस असेल तर त्या गॅसच्या डीलरकडे, जो अधिकृत जो डीलर आहे, मेन डीलर आहे तुमचा, त्याकडे तुम्हाला त्याच्याकडे जायचं आहे आणि त्याच्याकडे जाऊन तुम्हाला फॉर्म मागायचा आहे की तुम्हाला महिलेच्या नावावर तुमची गॅस जोडणी ही ट्रान्सफर करायची आहे, त्यासाठी मला फॉर्म द्या. तुम्ही त्या फॉर्म मागून तो फॉर्म मागून तुम्हाला तो फॉर्म भरायचा आहे. म्हणजे तुमच्या कुटुंबात जर कोणाच्याही नावावर जरी गॅस जोडणी असेल तरी ते महिलेच्या नावावर ट्रान्सफर होईल. आणि तिसरा बदल काय केलेला आहे सरकारने, तर जर उज्ज्वला गॅस आणि जर उज्ज्वला गॅसच्या लाभार्थी महिला जर असतील त्यांना मुख्यमंत्री अन्नपुर्णा योजनेचा लाभ यांना आठशे तीस रुपये असे मिळणार आहे. ज्या महिला उज्ज्वला गॅस योजनेच्या लाभार्थी आहेत, ज्या महिला उज्ज्वला गॅस योजनेचे लाभ घेत आहेत, अशा महिलांना मुख्यमंत्री अन्नपुर्णा योजनेचा लाभ होणार आणि त्यांना आठशे तीस रुपये मिळणार. एका सिलेंडरचे आठशे तीस रुपये असे त्यांच्या खात्यामध्ये जमा होणार. आणि जे उज्ज्वला गॅस योजनेचे लाभार्थी नाहीत, ज्या लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थी आहेत, ज्या महिला लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थी आहेत, अशा महिलांना फक्त पाचशे तीस रुपये त्यांच्या खात्यामध्ये जमा होणार. एका सिलेंडरचे पाचशे तीस रुपये याप्रमाणे तुम्हाला तीन सिलेंडरचे पैसे तुमच्या बँक खात्यामध्ये जमा होणार. तर हे अत्यंत महत्त्वाचं सरकारने इथे अपडेट दिलेलं आहे. तर तुमच्या लक्षात आलं असेलच. आणि अजून महत्त्वाचं की सुरुवातीला तुम्हाला सुरुवातीला हे गॅस सिलेंडर विकत घ्यायचेच आहे. म्हणजे तुम्हाला या सिलेंडरचे पैसे सुरुवातीला तुम्हाला स्वतःला भरायचे आहे, तुम्हाला स्वतः पैसे देऊन तुम्हाला सिलेंडर विकत घ्यायचे आहे आणि नंतर तुम्हाला सबसिडीच्या माध्यमातून सरकार, मुख्यमंत्री सरकार तुमच्या खात्यामध्ये पैसे जमा करणार आहे. तर ज्याप्रमाणे उज्ज्वला गॅस लाभार्थी महिलांना आठशे तीस रुपये मिळेल, उज्ज्वला गॅस लाभार्थी महिला ज्या अन्नपूर्णा योजनेचा लाभ घेत आहेत अशा महिलांना एका सिलेंडरचे आठशे तीस रुपये याप्रमाणे त्यांच्या खात्यामध्ये तीन सिलेंडरचे पैसे जमा होणार. आणि ज्या लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थी महिला आहेत अशा महिलांनी जर मुख्यमंत्री अन्नपुर्णा योजनेचा लाभ घेतला आहे तर अशा महिलांना पाचशे तीस रुपयेप्रमाणे त्यांच्या बँक खात्यामध्ये पैसे जमा होणार. तर हे होते अत्यंत महत्त्वाचे अपडेट. तर सर्व तुम्हाला समजलं असेल, व्हिडिओ तुम्हाला कळाला असेलच अशी अशी अपेक्षा करते. व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन प्रेस करून ऑल ऑप्शन सिलेक्ट करा, म्हणजे मी पुढचा नवीन व्हिडिओ आणला की तुम्हाला लगेच सर्वात आधी नोटिफिकेशन मिळेल. आणि माझे तुम्ही यूट्यूब फॅमिली माझी झाली आहात, त्याच्यामुळे मी तुम्हाला हक्काने सांगते की प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि बेल आयकन प्रेस करून ऑल ऑप्शन सिलेक्ट करा. आणि तुम्हाला काही कमेंट असेल तर प्रश्न करा. तुम्ही कमेंट केलं की माझ्या लक्षात येईल की काय व्हिडिओ तुम्ही कमेंट केलं की लक्षात येईल की पुढे कुठला व्हिडिओ आणायचा आहे. तुम्हाला कोणताही प्रश्न असू द्या, तुम्ही कमेंट करत राहा. आणि काही कुठल्याही योजनेबद्दल जर तुम्हाला व्हिडिओ हवा असेल तर मला कमेंट करा, म्हणजे मी ताबडतोब तुमच्यासाठी व्हिडिओ घेऊन येते. आणि मी आज तो व्हिडिओ अपलोड केलेला आहे, तुम्ही जर नाही बघितला तर लवकरात लवकर जाऊन बघा की तुमचं आधार ई के वाय सी कसे करायचे आहे, त्याबद्दल मी सविस्तर डिटेल आणि स व्यवस्थित तुम्हाला सगळं सविस्तर व्हिडिओ अपलोड केलेला आहे. तर तुम्ही लवकरात लवकर जाऊन तो व्हिडिओ बघा, म्हणजे तुम्हाला कोणत्याही योजनेचे पैसे तुमच्या बँक खात्यामध्ये येण्यासाठी काही प्रॉब्लेम येणार नाही. तर प्रत्येक योजना, कोणतीही योजना असू देत, त्या योजनेसाठी तुमचं आधार ई के वाय सी पाहिजे, तुमचं बँक खातं ई के वाय सी पाहिजे. तर बँक खातं ई के वाय सी कसं करायचं यावर मी कालच व्हिडिओ अपलोड केला आहे आणि आधार ई के वाय सी कसं करायचं यावर मी आजच व्हिडिओ अपलोड केला आहे. तर तुम्ही दोन्ही व्हिडिओ लवकरात लवकर जाऊन बघा, म्हणजे तुम्हाला सर्व पैसे, सर्व योजनांचे पैसे बँक खात्यामध्ये तुमच्या बँक खात्यामध्ये यायला काही प्रॉब्लेम येणार नाही, काही अडचणी येणार नाहीत. तर तुम्ही व्हिडिओला प्लीज लाईक करा हां, आणि चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि आपण सगळेजण आनंदी राहा आणि सगळ्यांना आनंद देत राहा. Thank you very much.